इथे मी बनवते हे व्हेजिटेबल पुलाव कुकरमध्ये. तर त्यासाठी मी बासमती तांदूळ अगोदर धुवून घेतलेला आहे आणि तो कमी आहे म्हणून मी जिरा राईस पण घेतलेला आहे. आणि त्याच्यासाठी मी भाज्या ज्या घरात होत्या त्या मी घेतलेल्या आहे, जसं बटाटा, फ्लावर, शिमला मिरची, टोमॅटो, एवढ्या गोष्टी. थोडंसं दही घातलेलं आहे कुकरमध्ये, हे परतून घेतलं आहे. कांदा वगैरे, जिरे मोहरीची फोडणी देऊन लसूण, आले लसणाची थोडी पेस्ट घातलेली आहे आणि थोडंसं 2-3 टाईपचे मसाले घातलेले आहे, जसं की कांदा लसूण मसाला, थोडासा काळा तिखट, त्यानंतर पुलाव मसाला घातलेला आहे, थोडासा घरचा मसाला काळा लाल तिखट घातलेला आहे आणि सगळे तांदूळ त्याच्यामध्ये घातलेले आहे. त्यानंतर मी थोडंसं बटर पण घातलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, कोथिंबीर ह्या सगळ्या गोष्टी घालून मी कुकरला लावलेला आहे आणि पुलाव तयार होतो. त्यानंतर संध्याकाळची वेळ होती, दिवसभरात काहीच शक्य झालं नाही कारण सुट्टीचा दिवस होता, त्याच्यामुळे फक्त पुलाव केलेला होता आणि वेगळा बाकीचा स्वयंपाक नव्हता केलेला. आणि आता इथे संध्याकाळी बाहेर जेवणं वगैरे झाल्यानंतर बाहेर उभं होतो आम्ही आणि Smit. खाली मुलं बॅडमिंटन खेळत आहेत तर ती गंमत बघत होता. तर घरामध्ये खूप असं गरम वाटतं, त्याच्यामुळे गॅलरीमध्ये बसलं तर छान थंड थंड अशी हवा येत असते. तर नेक्स्ट डे आहे, सकाळची वेळ आणि सकाळी स्वयंपाक झालेला आहे आणि मी इथे स्मितच्या पप्पांचा डबा भरते आहे. पोळ्या मी डब्यापुरत्या लाटलेल्या आहे आणि बाकीच्या पोळ्या करायच्या बाकी आहे अजून, त्याच्यामुळे तवा तसाच अजून गॅसवर ठेवलेला आहे. मी अगोदर त्यांचा डबा भरून देते आणि मग नंतर बाकीच्या उरलेल्या ज्या पोळ्या आहे करायच्या त्या करणार आहे नंतर, कारण की त्यांना उशीर होत होता जायला, त्याच्यामुळे अगोदर डबा भरून दिला आणि त्याच्यासाठी त्यांना कैरीचं लोणचं, भाजी पोळी असं दिलेलं आहे. कैरीचं लोणचं म्हणजे ते इन्स्टंट आपण बनवतो, जे घरी आपण कैऱ्या आणतो आणि त्या लगेच चिरून त्याच्यामध्ये थोडं लाल तिखट, हळद आणि तेल घालते मी आणि त्याच्यामध्ये मीठ घालते आणि ते सगळं मिक्स करून असं डब्याला देत असते. खूप छान लागतं असं लोणचं. बरेच जणी करतही असेल आणि खातही असेल. तर अशा पद्धतीचं लोणचं छान लागतं जेव्हा कैऱ्या ज्या कमी आंबट असतात त्या कैऱ्या त्याचं हे लोणचं छान लागतं. तर अशा पद्धतीने डबा भरून अगोदर देते आणि मग नंतर बाकीची जी कामं आहेत, म्हणजे स्मितची भाजी पण टाकायची बाकी आहे आणि पोळ्या बाकी आहे.
आहे छान, खूप छान. हे जे डबे आहे छान झाकणी पण आहे. जेव्हा नवीन आणलं तेव्हा मी तुम्हाला दाखवला होता हा डब्बा.
तर याचा काय प्रॉब्लेम आहे, हे लीक प्रूफ नाही आहे. हे जरी डबल बसतं आणि हे पण हे झाकण याच्यावरती बसतं तरी पण जी लिक्विड भाजी आहे ती सगळी सांडते डब्यामध्ये. मग हे फक्त असे दिसायला किंवा सगळ्या गोष्टी छान आहे. हे छान काय डबल ट्रिपल लेअर म्हणतात ते तसं आहे हे सगळं, पण लिक्विड भाजी सांडते, त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्याच्यासाठी आता सेपरेट दुसऱ्या डब्यात द्यावं लागतं. बाकी सुकी भाजी वगैरे इतर गोष्टी सगळ्या याच्यामध्ये नेता येतात. त्यांना डिश पण खूप उपयोगी पडतात, त्यांना आवडतं या ऑफिसमध्ये, कारण की शेअर केलं जातं एकमेकाला. तर मग याच्यामध्ये पण भाजी वगैरे घेता येते. आहे छान, फक्त लिक्विड भाजी बोरोसिलचंच आहे. बोरोसिलचं छान असतं स्टील, पण त्याचं एवढा काय बसतात हे झाकण, पण मग तरी हे डबल झाकण असून डिश आणि हे तरीही लिक्विड भाजी यातनं सांडते. त्याच्यामुळे लिक्विड भाजीसाठी सेपरेट लीक प्रूफ जे असतात ते डबे वगैरे आता एखादा बघावं लागेल. आणि भाजी केली, एवढीशीच भाजी उरली आता. कालच स्मितच्या पप्पांनी कांद्याची पात आणली, मग ती छोटीशी जुडी होती आणि त्यातनं डब्याला दिली आणि आता हे थोडीच उरली, आता एवढ्याच्यात होऊन जाईल माझं तसं. आता स्मितला भाजी टाकायची राहून गेली, तर स्मित बसला आहे, स्मितला भाजी टाकते. थोडी डाळ भिजत घालते त्याला, गिलक्याची भाजी करते, छान चव लागते डाळ घातल्यानंतर. ही 10 मिनटं भिजू देते. छोटंसंच गिलकं सापडलं. आता तुम्हाला दाखवते. ही जी अंगठी आहे ही उजव्या हाताची आहे ह्या, तर दोन्ही हात माझे सुजलेले, तर का सुजलेले माहीत नाही. तर ही यातनं पण यातनं असे हात केला की गळून जायची ही अंगठी आहे, उजव्या बोटातली आहे, यातनं गळून जायची, पण यातनं पण अशी काढावी लागते मला. आणि हाता ह्या बोटामध्ये तर निघतच नाही, मी साबण लावून कसं तरी काढलेली आहे. खूप जास्त हे दुखलं होतं, निघतच नव्हती अजिबात, कसं तरी काढली आहे. तर का सुजलं आहे माहीत नाही आहे. दोन्ही हातांना सूज आलेली माझ्या आणि मुंग्या यायचं प्रमाण पण वाढलेलं आहे. का मुंग्या येत आहे माहीत नाही. डाव्या हाताला पण येत आहे मुंग्या, कळ लागते, काहीच समजत नाही आता. तर असं आहे का सूज येते बघू आता. तसं ह्याच्यामध्ये अजून तसं प्रकार नाही होते, तर यातनं निघते. तर इकडेच काही दिवस ठेवते की सूज का येते बघावं लागेल. भाजी टाकते. Smit सुक्या भाज्या अजून खात नाही ना, त्याच्यामुळे त्याला रशाची भाजी करावी लागते. आता जी कोणती रशाची भाजी मी करते ती त्याला खाऊ घालते, फक्त मसाल्याची सोडून, कारण की मसाल्याचं माहिती तुम्हाला यापूर्वी पण मी सांगितलं की मसाल्याच्या भाजीने स्मितला तिखट ठसके येतात, नाकातनं डोळ्यातनं पाणी येतं, झोपेत पण ठसके येतं त्याला, त्याच्यामुळे त्याला ते पचतच नाही. पचन क्षमता त्याची कमजोर असल्यामुळे काही गोष्टी त्याला पचत नाही. त्याच्यामुळे आता माहीत झालेलं आहे मला एवढ्या वर्षांपासून, तर त्या गोष्टी शक्यतो मी त्याला नाही देत जास्त तिखट भाज्या किंवा मग हे. तर आम्ही तसं फिक्काच भाज्या खातो. स्मितच्या पप्पांना फिक्की भाजी आवडते आणि रश्श्याच्या भाज्या असेल तर आता त्याला त्याच देते मसाल्याची सोडून. बाकी सुकी भाजी नाही खात अजून तो, कारण की तो चावतच नाही इतकं, हेच नाही त्याला, तो कोरडा घास अडकतो त्याला, त्याच्यामुळे देतच नाही. आता बघूया कधी सवय लागेल. तसं मी जेव्हा जेवते तेव्हा त्याला कोरडा घास, माझा जो कोरड्या भाजीचा घास असतो ना, तो त्याला थोडं थोडं खाऊ घालते, पण तो चावत नाही. बऱ्याचदा त्याला शिकवावं, लहानपणापासून असं नाही की त्याला कधी काही शिकवलं नाही वगैरे, लहानपणापासून आहे ह्या गोष्टी चालू आहे, शिकवणं चालू आहे, हे चालू आहे, पण तो अजून त्या गोष्टींना रिस्पॉन्स नाही देत. भरपूर ठिकाणी त्याला थेरपीला न्यायचो, सगळीकडे न्यायचो, पण तरी अजूनही तो ह्या गोष्टी शिकलेला नाही आहे. त्याला घास चावणं वगैरे नाही चावत, तो पटकन गिळण्याचं हे करतो. बघूया आता. थोडंसं कांदा आणि गिलकं, थोडंसं टोमॅटो पण घालते याच्यामध्ये मी. एक टोमॅटो आहे.
गिलक्याच्या भाजीला टोमॅटो, कांदा, लसूण, जसं लसूण, मोहरी, जिऱ्याची फोडणी, त्यानंतर कांदा, टोमॅटो, मुगाची डाळ ह्या जर घातल्या हे सगळ्या गोष्टी तर गिलक्याची रश्श्याची भाजी खूप छान लागते, खूप छान लागते. ज्याला आवडत नाही ते पण खाणार ही भाजी. मला पण इतकी आवडायची नाही पूर्वी गिलक्याची भाजी, सुकी पण नाही आवडत मला इतकी, पण त्याच्यामध्ये डाळ वगैरे ह्या गोष्टी घातल्या की मग थोडी चव वाढते त्याची आणि छान लागते मग गिलक्याची भाजी. स्मितचे पप्पा पण खाता आता.
नमस्कार, मी कल्याणी, स्वागत करते तुमचं सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mi Ani Smit. तर सकाळची वेळ आहे आणि स्वयंपाक चालू आहे. स्मितची भाजी करते मी. तर सगळ्यात आधी सगळ्यांनी व्हिडिओ बघत असाल आणि अजून सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सगळ्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले असेल त्यांच्यासाठी तर thank you, आणि ज्यांनी अजून केलेले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर सकाळची वेळ आहे आणि स्मितचीच भाजी बाकी होती तर गिलक्याची भाजी करते आहे. जिरे मोहऱ्याची फोडणी देऊन कांदा टोमॅटो घालून मी परतून घेते आणि याच्यामध्ये मुगाची डाळ आणि गिलके बारीक चिरलेले घालून घेते आणि चवीनुसार मीठ टाकून छानपैकी शिजू देते आणि छान अशी ही गिलक्याची भाजी तयार होते. आणि म्हणजे ज्यांना कुणाला आवडत नसेल त्यांनाही अशी भाजी करून खाल्ली तर नक्कीच आवडेल. करून बघा एकदा, कदाचित काहींना अशा प्रकारची करतही असेल तर अशा प्रकारची मी करत असते आणि खूप छान लागते अशी गिलक्याची भाजी. बऱ्याचदा काय होतं की गिलके दोडके ह्या ज्या दोन गोष्टी आहे इतक्या आवडत नसतात, पण अशा प्रकारच्या भाज्या केल्या थोडंसं कांदा टोमॅटो वगैरे घालून तर मग छान लागतात भाज्या. तर स्मितला पण खूप जास्त आवडते असली प्रकारची भाजी, तर मी बऱ्याचदा करत असते अशा प्रकारची गिलक्याची भाजी स्मितला. तर
घाम येतो आता स्वयंपाक करताना सगळं घामाच्या धारा. स्मित काय करतोय दाखवते कसं. आंघोळ वगैरे झाली आणि 90sचे गाणे. आजकालच्या मुलांना काय आवडतं आणि स्मितला काय आवडतं. स्मित 90sचे गाणे बघतो, मन लावून ऐकतोय गाणं. चला आता हे सगळं मला आवरायचं आहे. स्वयंपाक झाला, आता राहिले गॅस ओटा, गॅस, भांडे वगैरे घासायचे. भांडे घासून घेते, धुणं पण लावायचं आहे, धुणं मशीनला.
रोजचं धुणं थोडंच असतं, अजून कुठे आहे की काय.